फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen555 तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ग्रेव्ही मन्चुरिअन. तर सुरुवात करूया. तर आपण सर्वप्रथम ही कोबी आपण किसून घेतलेले आहे, तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. एक वाटी घेतले आहे मी आणि त्यातलं पाणी काढून घेतले आहे मी. आणि हे गाजर आणि शिमला मिर्च मी बारीक कट करून घेतले आहे, ते पण टाकून घेऊया. चम्मच आपण काळी मिरी पावडर टाकणार आहोत त्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊया. ह्याने म्हणजे मन्चुरियनला छान चव येते. आणि हे छोट्या स्लाइस केलेल्या मिरच्या टाकून घेऊया. मिक्सर आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेतले आहे, त्यामध्ये आपण लागन तसं थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. मी त्याचे असे बॉल्स तळून करून घेतलेले आहे, ते आपण आता ते डीप फ्राय करून घेऊया. मी इकडं तेल तापायला ठेवले आहे, आता त्यामध्ये आपण सोडूया. असे आपले हे बॉल्स तळून झाले आहे, आपण आता ते काढून घेऊया. आपण ही कढई घेतली आहे, ही स्टीलची कढई आहे, कारण चायनीज पदार्थांना स्टीलची कढईमध्ये चांगले फ्लेवर येतो, त्यामुळे मी ही स्टीलची कढई घेतली आहे. आता आपण ह्याच्यात 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. आता आपण हे त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. आता आपण ह्या त्याच्यात हे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, ते फाईन चॉप करून घेतले आहेत मी, ते आपण टाकून घेऊया. आता त्यामध्ये मी हे अद्रक पण बारीक करून घेतले आहे, ते टाकून घेऊया. आणि ही फाईन चॉप केलेली मिरची आहे ती पण टाकूया. आणि हे असं 2-3 सेकंद परतून घेऊया. आता मी हा कांदा आणि गाजर आणि शिमला मिर्च बारीक कापून घेतली आहे, पण ते मध्ये टाकूया. आणि ह्याला 2-3 मिनिटं टॉस करून घेऊया. 1 चमचा शेजवान चटणी टाकून घेऊया त्यामध्ये. त्यात 1 चमचा रेड चिली सॉस टाकलेला आहे. आपण त्यामध्ये 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे. आता आपण 1 चमचा त्यामध्ये सोया सॉस टाकून घेऊया आणि मिक्सर हलवून घेऊया. मी हे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतले आहे, ते पाण्यामध्ये मिक्स करून त्याची स्लरी तयार करून घेतली आहे, ती आपण यामध्ये टाकून घेऊया.
आणि त्यामध्ये आपण आता 300 ml पाणी टाकणार आहोत. तर बघा, आपल्या रशाला अशी उकळी आली आहे. तर मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आहे, त्याचा व्हिडिओ शूट झालेला नाही आहे. तर आपण आता त्यामध्ये हे तळलेले बॉल्स टाकून घेऊया आपले. बघा, आपली ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. 1-2 मिनटं हे उकळून घेतले की आपण सर्व करून घेऊया. बघा, असे आपले ग्रेव्हीवाले मन्चुरिअन तयार आहे. तर बघा किती छान तयार झाले आहे आणि खूप टेस्टी झाली आहेत. मी टेस्ट करून बघितली आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.